नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. श्री संत गजानन महाराज स्तोत्र दिनांक 4/4/2025 वार शुक्रवार. थोड्याच वेळात ऐकूया.
जलात तुंबा बुडवावा, जले पूर्ण भरून घ्यावा आणि तोच मला आणून द्यावा, यात अंतर करू नको. तुंबा बुडेल ऐसे पाणी नवते नाल्या लागुनी, विश्वास ठेवोनिया वचनी ऐसे केले पितांबरे. नाल्याचिया जलासी तुंबा तो लाविता सरसी, आपोआप त्या ठायासी भव्य खाच पडली की तुंबा त्यात भरत आला. ऐशी तुझी अगाध लीला, तीसाच वर्णण्याला शेषही थकेल वाटते. सोमवारी प्रदोषासी बंकटलालच्या सदनासी, भाविका आपण व्योमकेशी दिसतसा महाराजा. यात नवल ना तिळभर, का की तूच शंकर रमावर. हे जेवढे चराचर तेवढे तुम्हीच आहात.